मगाशी बोलता बोलता तुम्ही एक उल्लेख केला तो म्हणजे डाउजिंगचा. तर हे डाउजिंग म्हणजे नक्की काय?
डाउजिंग म्हणजे आपण एक पेंडुलम घेऊन आपण उत्तरं मिळवत असतो. आता डाउजिंग करताना खूप लोक असं म्हणतात की डाउजिंगची उत्तरं बरोबर नाही, परंतु कोण करतं ह्याच्यावर पण महत्त्व आहे. कारण डाउजिंग काय असतं की आपण एका वायरला म्हणा किंवा साखळीला म्हणा एक निर्जीव वस्तू लावत असतो. म्हणजे असं की ब्रासचं पेंडुलम आहे किंवा कुठल्या तरी क्रिस्टलचं पेंडुलम आहे आणि त्या पेंडुलमला आपण प्रश्न विचारतो आणि ते आपलं यस किंवा नोमध्ये उत्तर देतो. तर पहिल्यांदा आपण सुरुवात करताना विचारतो की तुम्हाला यस कसं उत्तर देणार, मग ते हलून दाखवतो आपण की कसं उत्तर देणार, मग ते नो कसं ते तसं हलून दाखवतो. की जर त्याला मी जर आज्ञा केली की तू मला कसं उत्तर दे, राऊंडमध्ये फिरून दे, अँटी क्लॉकवाईज फिरून दे, क्लॉकवाईज फिरून दे, तर त्याप्रमाणे ते उत्तर देत असतं. ते ॲक्च्युली असं म्हटलं गेलं डाउजिंगमध्ये की आपला हायर सेल्फ म्हणजे आपला अंतरात्मा जो आहे, म्हणजे आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याच्याने ही उत्तरं मिळतात. आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडला खरं सगळंच कळत असतं. आपल्या कॉन्शियस माइंडला सगळ्या गोष्टी कळत नाही, पण सबकॉन्शियस माइंडला कळत असतात. आणि त्याच्यामुळे डाउजिंगमध्ये आपण बऱ्याच गोष्टीचा उलगडा करू शकतो. म्हणजे माझ्याकडे जी एवढी लोकं येतात ज्यांना black magic लागली असा संशय असतो आणि त्यांना पर्टिक्युलर व्यक्तीवर संशय असतो, त्यांना मी डाउजिंग करून क्लॅरिफिकेशन घेतो. कारण मी ॲज अ रेकी ग्रँडमास्टर म्हणजे हाताची एनर्जी चेक करून मला कळतं की त्याला black magic झाली का, पण मग त्याला रिकन्फर्मेशनला मी डाउजिंग वापरतो आणि त्याच्यामध्ये मग ते कन्फर्म करतं.
बरं.
किंवा एखाद्या वेळेला खूप असं असतं की ह्या व्यक्तीने केलंच आहे असं समोरच्या कॉन्फिडन्स आलं, पण डाउजिंग सांगते की तसं नाही आहे, त्याने नाही केलं, किंवा ब्लॅक मॅजिकच नाही, हे पण डाउजिंग सांगू शकतो.
हं, हं. बरं.
पण ते डाउजिंग कोण करतं, म्हणजे डाउजिंग करणाऱ्या माणसाच्या एक्सपर्टाईजवरती पण अवलंबून आहे की ते किती सक्सेसफुली तुम्ही सांगू शकता, असं आहे ते.
बरं. असं.